चला तर मंडळी, मऊ लुसलुशीत ओठानेही खाता येईल अशी पुरणपोळी बनवूयात. यासाठी कुकरच्या डब्यामध्ये वाटीभर डाळ घेतली. यामध्ये पाणी घालून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. गरम पाणी घालून चमच्यावर तेल घातलं. कुकरचं झाकण बंद करून गॅसवर ठेवून डाळ चांगली शिजवून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत पीठ भिजवू. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा घेतला. चवीपुरतं मीठ, किंचित हळद घालून चांगलं मिक्स केलं. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आणि बाउलमध्ये काढून भरपूर पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचं. तोपर्यंत डाळ शिजली गेली. यातील येळवणी काढून डाळ प्रथम वाटून घ्यायची. डाळ वाटली, यामध्ये डाळी एवढाच गूळ घालायचा, किंचित हळद घालायची आणि पुरणाला चटका लावून घ्यायचा. शेवटी जायफळ पावडर, सुंठ पावडर, चिमूटभर मीठ घालून मिक्स करून पुरण थंड करून घ्यायचं. तोपर्यंत कणिक चांगली भिजली गेली. थोडं तेल घेऊन कणिक मळून घ्यायची. आता कणकेचा एक गोळा काढून जेवढी कणिक घेतली त्याच्या दुप्पट पुरण घेऊन उंडा बनवून घ्यायचा. आज आपण तेलपोळी करतोय, त्यासाठी एका पेपरला तेल लावून यावर उंडा ठेवला. हाताने पुरण पसरवून घेतलं. यावर एक प्लास्टिक ठेवलं आणि पोळी लाटून घेतली. गरम तव्यावर पोळी तेल किंवा तूप लावून आवडीप्रमाणे भाजून घ्यायची. प्लास्टिक पेपर किंवा बटर पेपर वापरल्यामुळे पोळी छान लाटता येते, फाटत नाही आणि तेल खूप लागत नाही. छान होतात पोळ्या, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.